सद्गुरु सेवागिरी महाराज की जय.
नमस्कार, मी बाळासाहेब जाधव, माजी चेअरमन आणि विद्यमान विश्वस्त, सेवागिरी देवस्थान ट्रस्ट. परमपूज्य सद्गुरू श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त 16 डिसेंबरला हिंद केसरी बैलगाडी शर्यत संपन्न होणार आहे आणि याच्यामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की 1201 गाड्या या मैदानावरती पळतील, तेवढीच नोंद होईल आणि या गाडीची नोंद 7 तारखेपासून नोंदणी चालू होईल आणि त्या नोंदणीचा कालावधी 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत राहील. परंतु समजा 2 दिवसात नोंद पूर्ण झाली 1201 गाड्यांची की आम्ही नोंद पूर्णपणे बंद करणार. कालावधी जरी मोठा असला तर नोंद 1201ची पूर्ण झाली की नोंदणी बंद. आणि याच्यामध्ये या प्रत्येक बैलगाडीला प्रवेश फी ही 2000 रुपये आहे. आणि खास सांगायचं झालं तर ही बैलगाडी शर्यत, हिंदकेसरी बैलगाडी शर्यत शासन निर्णयानुसारच होणार. जे शासनाचे नियम आहेत त्याच्या अधीन राहून आम्ही घेणार आहे. आणि 1201 जरी बैलगाड्या असतील तरीसुद्धा या शर्यती सकाळी 7ला चालू होणार. आमचा पहिला फेरा आम्ही 7 वाजता चालू सोडणारच आणि फायनल हा संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वी 6 वाजता आम्ही घेणार. यासाठी आम्ही 120 फेरे केलेत. प्रत्येक फेरा हा 10 बैलगाडींचा असेल. एका फेऱ्यात 10 गाड्या पळतील, असे 120 फेरे होतील आणि फायनलची बक्षीस आमची 12 असतील. आणि मी खास सांगेन की ही शर्यत पार पाडत असताना आमच्या देवस्थान ट्रस्टनं, आमची यात्रा कमिटी असेल बैलगाडींची आणि ग्रामस्थांनी सर्व सोयी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु प्रत्येक प्रेक्षकांनी येताना, बैलगाडी शर्यत पाहण्याकरता येताना स्वतःच्या जबाबदारीवरती यायचं आहे. कुठला अपघात झाला, जीवितहानी झाली, वित्तहानी झाली तर त्यास देवस्थान ट्रस्ट, ग्रामस्थ पुसेगाव किंवा आमची बैलगाडी कमिटी जबाबदार राहणार नाही.
नक्कीच साहेब, एक बॅनरवरती आपल्या सूचना देण्यात आलेल्या आहे, एका गाडीची एकच नोंद होईल.
हां,
ती महत्वाचं सांगा.
याच्यामध्ये खास जो नियम आमच्या या मैदानाचा आहे की एका मालकाची त्या 2 बैलांची एकदाच नोंद केली जाईल. त्यासाठी त्यांनी त्या बैलांचे फोटो द्यायचे, दोन्ही मालकांचं आधार कार्ड इथं आमच्याकडे जमा करायचं आहे. डबल गाडीची नोंद होणार नाही.
नक्कीच बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, जे हिंद केसरी पुसेगावचं मैदान आहे त्याची ऑनलाईन नोंद 7 डिसेंबर 2025 पासून अंतिम तारीख 14 दिलेली आहे, 14 डिसेंबर. परंतु या ठिकाणी ट्रस्टच्या मार्फत किंवा यात्रा कमिटीच्या मार्फत सांगण्यात आलेलं आहे, जरी 10 तारखेला नोंदणी पूर्ण झाली किंवा 9 तारखेला जरी झाली तरी नोंद बंद होणार. 1201 गाड्यांची नोंद आहे, 120 गट आहेत, बॅनरवरती 10 बक्षीस आहेत, परंतु 12 बक्षीस या ठिकाणी यात्रा कमिटी ट्रस्टच्या मार्फत देण्यात येणार आहेत. बैलगाडी मालकांनी नोंद घ्या आणि नोंद करत असताना आपण आपला फोटो, आपल्या बैलाचा फोटो, आपल्या पैरेगाराच्या बैलाचा फोटो, दोन्ही बैल मालकांचा आधार कार्ड देऊन या ठिकाणी नोंद करायची आहे. आणि ऑनलाईन नोंदणीचे बॅनर साहेब आम्हाला कधी आपल्या बैलगाडी मालकांना ऑनलाईन नोंदणीचे बॅनर म्हणजे नंबरचे कधीपर्यंत आपल्याला प्रदर्शित होतील?
हां, हां, तेच नंबर.
तिथे नंबर आहे. बॅनरवरती.
बॅनरवरती या ठिकाणी ऑनलाईनचे नंबर असणार आहेत. आपल्याला बॅनर सुद्धा ग्रुपच्या माध्यमातून सगळीकडे सर्क्युलेट केला जाईल.
सर, जर समजा एखाद्या बैलगाडी मालकाने 2 किंवा 3 चिठ्ठ्या टाकल्या तर काय निर्णय असणार कमिटी?
ती बैलगाडी बाद केली जाईल.
त्यांना पळवून दिलं जाणार नाही कुठंच.
नाही बोलणार.
नक्कीच.
हां.
आणि लॉट लक्षात घ्या बैलगाडी मालक, लॉट हे लाईव्ह जाहीर होणार आहेत. त्यामुळं चुकून तुम्ही समजा दुसरी गाडी नोंद केली असेल, समजा तुमच्या 2 किंवा 3 पावत्या गावल्या तरी तुम्हाला इकडं कुठल्या प्रकारे पळून दिलं जाणार नाही. त्यामुळे नोंद करत असताना मैदान हे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज यांच्या रथोत्सव यात्रेनिमित्त मैदान आहे, देवाचं मैदान आहे. त्यामुळे आपण फक्त आणि फक्त एकच गाडी नोंद करा, डबल गाडी नोंदण्याचा प्रयत्न करू नका. अखंड महाराष्ट्राची हिंदुस्थानाची इच्छा असते या मैदानावर पळण्यासाठी, त्यामुळे आपण सहकार्य करा. आपल्या एकाच पावतीमुळं कदाचित आपल्याही मित्रपरिवारातील कुणाला तरी पळायला भेटेल. या अनुषंगानं या वर्षीचं सुंदर असं आयोजन नियोजन सेवागिरी देवस्थान ट्रस्ट यात्रा कमिटी पुसेगाव यांच्या मार्फत करण्यात आलं आहे. सर्व बैलगाडी मालकांनी सहकार्य करून यात्रा कमिटी ट्रस्टला सहकार्य करा आणि वेळेत नोंद करा.
एक मिनिट.
मलिन सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या 78व्या प्रवेशानिमित्त यावर्षी आपला हिंदकेसरी बैलांचा मोठ्या प्रमाणात आखाडा भरवण्यात येणार आहे. या ठिकाणी आमची यात्रा कमिटी, ग्रामस्थ सर्व यांनी एक नेटकं नियोजन परत एकदा चांगलं केलेलं आहे. यावर्षी गेल्या वर्षीप्रमाणेच जो नियम आहे आपल्या मैदानाचा की जो बैल लॉबीटच असतो त्याला बैलाला आपण नंबर देत नाही, तो नियम आमचा कायमस्वरूपी राहील. आणि जे हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत जे आपल्या मानाच्या मैदानाचे, त्यांना बी आपण यावर्षी सन्मानित करणार आहोत. मैदान हे आपलं 16 तारखेला ठीक बरोबर 7 वाजता चालू होईल. बरोबर गाडी जर उशीर आली तर ते मैदानातून बाद केली जाईल. त्याचबरोबर 15 तारखेला सकाळी 9:30 वाजल्यापासून या ठिकाणी सर्वांच्या तुमच्या यूट्यूबच्या समोर चिठ्ठ्या काढल्या जातील, त्याचे फेरे काढले जातील आणि ते जाहीर करून एका बंद पेटीत सेवागिरी महाराजांच्या समाधीच्या वर ठेवली जातील. आणि मैदाना दिवशीच सकाळी आम्ही ते सगळं सर्वांच्या पुढं त्या खोलल्या जातील चिठ्ठ्या आणि प्रत्येक गटानुसार आम्ही त्या चिठ्ठ्या काढून ते पुकारणार आहे प्रत्येक 10-10 गट अगोदर. सेमीफायनलला ज्या प्रथम क्रमांकाच्या गाड्या येणार आहेत त्या फायनलला जाणार आहेत, पण ज्या दुसऱ्या नंबरला येणार आहेत गाड्या त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे.
साहेब, आता ऑब्जेक्शनला किती गटाचा आपल्याला वेळ असणार आहे?
पाच गटात.
पाच गट बोलण्यापर्यंत ऑब्जेक्शन आपण घेऊ शकतो बैलगाडीमध्ये. बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, नियम आपल्याला सगळे सांगितलेले आहेत. या ठिकाणी सर्वांनी नियमाचं पालन करा. आदल्या दिवशी 15 तारखेला या ठिकाणी लाईव्ह लॉट जाहीर केले जाणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कमिटीच्या मार्फत या ठिकाणी मैदानामध्ये कुठल्या गटात किती नंबर तासावरती गाड्या तिथं या ठिकाणी प्रत्येक नावाचा पुकार होईल. आणि लक्षात घ्या, एक पावती एकदाच एका मालकाला एकच पावती नोंद आहे. त्यामुळे पुन्हा एकदा माझी विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, एकच पावतीची नोंद करा आणि यात्रा कमिटी, देवस्थान ट्रस्ट पुसेगाव यांना सहकार्य करायचे. आपल्याला या ठिकाणी बॅनर ग्रुपवरती व्यवस्थित पाठवले जातील. फक्त एवढंच लक्षात घ्या, बॅनरवरती 10 बक्षीस आहेत, यात्रा कमिटीनं 12 बक्षीस केलेले आहेत. त्यामुळं 120 गट होणार आहेत, 10-10 गाड्या पळणार आहेत. बाकीची रूपरेषा बॅनरवरती सगळी लिहिलेली आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, नियम सगळे सांगितलेले आहेत, नियमाचं सर्वांनी पालन करून सहकार्य करायचे.
दादा, संपूर्ण महाराष्ट्रभरून प्रेक्षक चाहते पाहायला येणार बैलगाडा शर्यत, तर कशा पद्धतीनं प्रेक्षकांवरती कंट्रोल करण्यात येणार आहे? गॅलरी वगैरे असणार आहे का? आणि निकाल रेषेच्या समोर कोणत्याही बैलावर अन्याय होऊ नये म्हणून कशा पद्धतीने काळजी कमिटी घेणार?
यावर्षी सालाबादप्रमाणे जे कॅमेरे आणि जे तुमचे ड्रोन आहेत ते आम्ही वाढवले आहेत. ते पण देवस्थानचे असतील, इतर कोणाला आम्ही इतर या ठिकाणी परमिशन देणार नाही, कारण त्यामुळं थोडा गैरसमज होतो. आणि जी आमची देवस्थानची जी आहे स्क्रीन आहेत त्याच्यावरती पहिलं प्रत्येक ज्या घासून गाड्या येतील त्यांचा निकाल सगळ्यांच्या समोर दिला जातो. आणि आपण गेली 5 वर्ष बघताय की आम्ही कुठलाही कुठला असे पार्सेट न करता प्रत्येकाला गाडी जरी वाटला आम्हाला तरी गाडी मालकाला आम्ही तिथं बोलून घेतो आणि त्याप्रमाणे बक्षीस दिलं जातं आहे. फक्त प्रेक्षकांना एक विनंती आहे की स्क्रीन फोडणे मागच्या वेळी झालं, कुठल्या जरी अपप्रचार करणे ह्या गोष्टी प्रेक्षकांनी टाळाव्यात अशी मी या देवस्थानच्या वतीने विनंती करतो.
नक्कीच. मग सर, तुम्ही मला ड्रोन संदर्भात काय सांगाल? ड्रोन हे फक्त कमिटीचे असणार आहेत का?
फक्त कमिटीचे ड्रोन असणार आहेत.
बाहेरचे ड्रोन कुठले फिरले तर?
नाही, आम्ही त्यांना परमिशन देणार नाही. ते जप्त केले जातील.
नक्कीच. आता कमिटीने इन्व्हाइट केले किंवा ज्यांना सांगितलं तेवढे ड्रोन या ठिकाणी मैदानामध्ये उडणार आहेत. ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ शूटिंग होईल. जर चुकून ड्रोनमधून दुसऱ्या कोणी व्हिडिओ केला आणि तो चुकीचा व्हायरल केला मीडियावरती, तर त्याच्यावरती काय कारवाई होणार आहे सर?
कायदेशीर आम्ही पोलीस स्टेशनला तसं पत्र देणार आहे आणि जे देवस्थान कमिटी फायनल करते, आमची ग्राम कमिटी, ते त्या त्यावेळेला जसा निर्णय होईल त्यावेळेला ते ड्रोन कसे पाडायचे किंवा कसे जप्त करायचे आम्ही कमिटी त्या त्यावेळेला निर्णय घेऊ सगळे आम्ही.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, पूर्ण नियमावली या ठिकाणी जाहीर झालेली आहे.
आणखीन एक मी एक विनंती अशी करतो की आम्हाला ज्या देवस्थान कमिटीला कटगुण ग्रामस्थांनी सर्व जी जागा दिली परत एकदा ह्या वर्षी, त्यांचं मी मनापासून देवस्थानच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो.
नक्कीच मित्रांनो, खऱ्या अर्थानं बैलगाडी शर्यतीला जागा आता आपण बघतोय. पुसेगाव म्हटलं की हिंदुस्थानातनं प्रेक्षक जातीवर्ग बैलगाडी मालक येत असतात. खऱ्या अर्थानं पुसेगावच्या ट्रस्टने या ठिकाणी आभार मानले कडगुणकरांचे. आम्ही सुद्धा या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या वतीनं कडगुणकरांचे आभार मानतो.
सर्वांनी नियमाचं पालन करा. मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी लोखंडे डॉक्टर आहेत. डॉक्टरांच्याकडून जाणून घेऊ पशुसेवेसाठी काय नियोजन असणार आहे. काय सांगा डॉक्टर साहेब?
नमस्कार, मी डॉक्टर लोखंडे, तालुका पशुसंवर्धन अधिकारी, खटाव. यावर्षी 78व्या श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त जी बैलगाडी शर्यत भरणार आहे, त्या बैलगाडी शर्यतीमध्ये पशुधन विकास अधिकाऱ्याची 10 पशुधन विकास अधिकारी ह्या ठिकाणी टीम असणार आहे. ज्या ठिकाणून शर्यत सुटते त्या त्या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स आणि 5 पशुधन विकास अधिकारी आणि 3 पशुधन पर्यवेक्षक आणि 2 शिपाई अशी एक टीम असणार आहे. आणि जिथं शेवट होतोय तिथं 5 पशुधन विकास अधिकारी, 3 पशुधन पर्यवेक्षक आणि 2 शिपाई अशी दुसरी ॲम्ब्युलन्स असणार आहे. त्याचबरोबर कोणाला जर जखम झाली, काही इजा झाली तर त्यासाठी सुद्धा आपल्या PSC मार्फत एक ॲम्ब्युलन्सची, 1-2 ॲम्ब्युलन्सची सोय करण्यासाठी आपण देवस्थान ट्रस्ट मार्फत ते प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर माझी सर्व बैलगाडी सेवकांना आणि बैलगाडी चालकांना विनंती आहे की आपल्या बैलांना कुठलीही मारझोड करू नये, सर्व शासनाचे नियम पाळूनच ही शर्यत करावी. कोणी शेपटीचा चावा घेऊ नये किंवा इतर कुठल्याही गोष्टीचं उल्लंघन करू नये. असं जर आढळून आल्यास ती बैलगाडी बाद करण्यात येईल आणि सर्व शासनाचे नियम पाळूनच ही शर्यत व्यवस्थित पार पाडावी एवढी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
मैदानामध्ये पार्किंग व्यवस्था, व्यावसायिक बॅरिकेटिंग, रस्ता जेणेकरून ॲम्ब्युलन्स वगैरे जाण्यासाठी, गाड्या जाण्यासाठी कशी व्यवस्था असणार आहे?
श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त यावेळी जी 78वी यात्रा भरणार आहे आणि त्यानिमित्त बैलगाड्याची जी हिंदकेसरी शर्यत आपण आयोजित केलेली आहे, त्यानुसार आपण आता बरेचसे नियम अटी सगळ्यांनी सांगितलेले आहेत. जे आपण पत्रकावर किंवा जाहिरातीवर दिलेले आहेत त्या सर्व नियम अटीचं पालन प्रत्येकानं करायचे आहे आणि त्या पद्धतीने ही जंगी शर्यत आपण पार पाडायची आहे. ह्या ठिकाणी आपण जी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे ती अतिशय उत्कृष्ट प्रमाणे बैलगाड्या शर्यतीच्या शेजारी सर्व चारचाकी वाहनांना आणि दुचाकी वाहनांना सोय केलेली आहे. त्याच पद्धतीनं जे खाद्यपदार्थाचे गाडेसुद्धा लागणार आहे ते सुद्धा देवस्थानच्या परवानगीनं आणि देवस्थानच्या अटी शर्तीप्रमाणेच त्या ठिकाणी लागतील. आत्ताच वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी जे गोष्टी सांगितल्या, परंतु माणसांना सुद्धा कुठल्याही प्रकारची जखम झाली तरी देवस्थान ट्रस्टनं त्या ठिकाणी आमच्या ॲम्ब्युलन्स तयार ठेवलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा वैद्यकीय अधिकारी आम्ही आमच्या माणसांच्यासाठी सुद्धा ठेवलेले आहेत आणि त्या पद्धतीनं सर्वांची या ठिकाणी पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मठाधिपती सुंदरगिरी महाराज असतील, आमचे चेअरमन संतोष वाघ असतील किंवा विश्वस्त रणधीर शेठ जाधव, बाळासाहेब जाधव, मी स्वतः, सर्व ग्रामस्थ, सर्व कमिटी अतिशय अहोरात्र या ठिकाणी कष्ट घेत आहोत आणि ही जे आमच्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे ते अजूनसुद्धा कशा पद्धतीनं जास्त पद्धतीनं वाढेल आणि हे मैदान हिंदकेसरी नव्हे तर त्या भारताच्या बाहेरसुद्धा त्याची वाहवा ज्या पद्धतीनं चालू आहे त्याच पद्धतीनं होईल. कोणावरही पार्शलिटी होणार नाही आणि कोणाच्याही बाजूनं निकाल तसा देणार नाही. आम्ही त्यासाठी अतिशय काळजी घेत आहोत. या मैदानावर कुठल्याही प्रकारचं ह्या वेळेला गालबोट लागणार नाही ह्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे.